नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व मोबाईल वापरकर्त्यांसाठी एक मोठी व महत्त्वाची माहिती देणार आहोत. याबद्दलची आपण संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, जर का व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहण्याकरिता चॅनलला देखील अवश्य सबस्क्राईब करा. त्याबरोबरच हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. केंद्र सरकारने बेकायदेशीर कॉल्स आणि फसवणूक करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या फेक सिम कार्ड्सवर नियंत्रण आणण्यासाठी कठोर पावले उचलले आहेत. भारत सरकारच्या दूरसंचार विभागाने अर्थात डीओटीने देशभरात चाललेल्या फेक कॉल्स विरुद्धच्या मोहिमेत एक पॉईंट सत्याहत्तर कोटी सिम कार्ड्स ब्लॉक केली आहेत. ही मोहीम सुरुवातीला देशभरात फसवणूक टाळण्यासाठी सुरू करण्यात आली असून ग्राहकांच्या सुरक्षिततेसाठी तसेच देशभरातील डिजिटल सुरक्षिततेसाठीही ही एक महत्त्वपूर्ण योजना आहे. या योजनेअंतर्गत आतापर्यंत एक कोटी सत्याहत्तर लाख सिम कार्ड्स बंद करण्यात आलेले आहेत. सरकारने सिम कार्डच्या नोंदणी प्रक्रियेत देखील काही बदल केले आहेत. आता प्रत्येक ग्राहकाच्या सिम कार्ड नोंदणीसाठी वैध photo I D card, biometrics data आणि ई केवायसी करणे अनिवार्य आहे. तसेच फसवणूक करणारे कॉल्स आणि बनावट कॉल्स रोखण्यासाठी यंत्रणा सुरळीत करण्यात आली आहे. या फेक कार्ड ब्लॉकिंग प्रक्रियेत जिओ, एअरटेल, व्ही I आणि बी एस एन एल सारख्या कंपन्यांनी सक्रियपणे भाग घेतलेला आहे आणि या कंपन्यांना युनिफाईड डेटाबेसच्या मदतीने फेक कॉल्स ओळखण्यासाठी कडक निरीक्षण ठेवण्यास सांगण्यात आले आहे. अनेक वेळा मोठ्या संख्येने सिम कार्ड्स एका व्यक्तीच्या नावावर नोंदविले जातात आणि या सिम कार्डचा वापर फसवणूक करण्यासाठी केला जातो. अशा परिस्थितीत आता प्रत्येक मोबाईल कंपनीला एका व्यक्तीच्या नावावर किती सिम कार्ड्स नोंदविता येतील यावर देखील मर्यादा घालण्यात आलेली आहे. आता एक व्यक्ती सर्वसाधारणपणे नऊ सिम कार्ड्स वापरू शकतो. या प्रक्रियेमध्ये फक्त ओळख खातरजमा झालेले सिम कार्डच कार्यरत राहतील, म्हणजे सुरू राहतील. सरकारची ही मोहीम डिजिटल सुरक्षितता आणि ऑनलाईन फसवणुकीचे प्रमाण कमी करण्यासाठी एक मोठे पाऊल आहे. फेक कॉल्समध्ये प्रमुखपणे आर्थिक फसवणूक करणारे कॉल्सची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे. त्यामुळे सिम कार्डसाठी नवीन नोंदणी प्रक्रिया अधिक सुरक्षित करण्यात आली आहे. ग्राहकांनी बनावट सिम कार्डचा वापर टाळण्यासाठी काही खबरदारी घ्यावी. आपल्या नंबरवर अनोळखी व्यक्तींकडून येणारे संशयास्पद कॉल्स उत्तर देताना दक्षता बाळगावी. तसेच अशा कॉल्सची तक्रार एक नऊ शून्य नऊ या क्रमांकावर करावी. त्यासोबतच तुम्ही तुमच्या नावावर किती सिम कार्ड सक्रिय आहे हे देखील तपासू शकता. तुमच्या नावावर किती सिम कार्ड ऍक्टिव्ह आहेत म्हणजे सक्रिय आहेत हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला सरकारच्या अधिकृत वेबसाईट टॅफकॉप डॉट संचार साथी dot G O V dot in वर जावे लागेल. या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्ही तुमचे मोबाईल क्रमांक टाकून याबाबतची माहिती मिळवू शकता. त्याबरोबरच जर का तुम्हाला एखादा अनोळखी नंबर दिसल्यास तुम्ही त्या नंबरला ब्लॉक देखील करू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.